बुलेटिन आपले स्वागत आहे बुलेटिनच्या घडामोडी यंदा देखील गणेश उत्सव आणि ईद मिलाद एकाच वेळी आल्याने दोन्ही समाजाने दोन्ही उत्सव एकोप्याने आणि शांततेत साजरे करावेत असा सल्ला नाशिक जिल्हा ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी येवल्यातील शांतता कमिटीच्या बैठकीत दिला यावेळी उपस्थित जनसमुदायाला उद्देशून ते बोलत होते मुस्लिम समाजाने या पार्श्वभूमीवर घेतलेला निर्णय निश्चितच अभिनंदनीय असून सामाजिक सलोख्याचा संदेश देणारा आहे यामुळे एवली शहरात ईद मिलादचा जुलूस गणेशोत्सवानंतर दोन दिवसांनी निघणार असल्याचे मुस्लिम समाजाने नमूद केले गणेश मंडळांनी सामाजिक संदेश देणारे विविध उपक्रम राबवावे प्रदूषण होणार नाही याची खबरदारी घेत शासनाने घालून दिलेल्या निर्देशांचे काटेकोर पालन करावे तसेच उत्सव साजरा करताना सामाजिक आरोग्य जपावे उत्सव शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावे अशा महत्वपूर्ण सूचना देखील व्यासपीठावरून बोलताना दिल्या विविध पक्ष संघटनेचे पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते पोलीस पाटील गणेश मंडळांच्या अध्यक्ष यांची संयुक्त बैठक पिंचूर रोडवरील माऊली लॉन्स येथे आयोजित करण्यात आली होती यावेळी या सूचना देण्यात आल्या शहर तालुक्यातून पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती <laughs> जवळला शहर हे विविध कारणासाठी प्रसिद्ध आहे देवला शहराची बहु संस्कृती आणि बहुधार्मिक लोकला या ठिकाणी येतात यांच्यामध्ये सामंजस्य राहतो आणि हा एखाद्या गणपती उत्सव आणि ईद हे अतिशय शांततामय मार्गाने आणि सुव्यवस्थितपणे पार पाडावे या दृष्टिकोनातून या ठिकाणचे शांतता कमिटीचे सदस्य पोलीस पाटील या ठिकाणचे प्रतिष्ठेपण आहेत आणि प्रशासनाचे वरिष्ठ आहेत त्यांच्यामध्ये समन्वय राहावा या दृष्टीकोनातून आमची ही बैठक घेण्यात आलेली होती आणि याच्यामध्ये मंडळाच्या लोकांकडून तुम्हाला या ठिकाणच्या सांगितलं सदस्य घेऊन अडचणीचे जे मुद्दे आहेत ते जे प्रशासनाने पूर्ण करणं आवश्यक आहे ते मुद्दे या ठिकाणी मांडले गेले त्याच्यानं नियोजन हे प्रशासन निश्चितपणे भविष्यात करणार आहे एकंदरीत आजच्या बैठकीचा उद्देश हा होता की येणारे जे सण उत्सव आहे तर ते शांततामय मार्गाने या ठिकाणी पार पाडा आणि अतिशय सकारात्मक वातावरण आहे सर्वांनी या संदर्भात स्वतःहून पुढाकार घेऊन गावामध्ये विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून हा गणेशोत्सव अधिकाधिक आकर्षित करून शांततामय मार्गाने कसा पूर्ण करार करता येईल या दृष्टिकोनातून आपले विचार आहेत काहींनी साऊंड पोल्युशन ॲक्टप्रमाणे काही गोष्टीला प्रत्येक एरियामध्ये एरिया वाईज म्हणजे बेसनॅसिल एरिया असेल कमर्शियल एरिया असेल इंडस्ट्रियल एरिया असेल या सगळ्यांसाठी सुप्रीम कोर्टाने काही डेशिबलचं बंधन घातलेलं आहे डी जे किंवा इतर वाद्य याच्यापेक्षा किती डेशिबलचा आवाज येतो हा अत्यंत महत्त्वाचा आहे त्या डेशिबलच्या वर आपलाही आवाज जाता कामा नये यासाठी परमिशनची जी वेळ आहे ती दोन तारखेपासून सहा तारखेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत आपल्याला लाऊडस्पीकर वाजवता येतील परंतु ठराविक लिमिटमध्ये ठराविक डेशिबलमध्ये लाऊडस्पीकर वाजले पाहिजे हा या जे पटमाचा उद्देश आहे आणि लोकल प्रशासन जे आहे स्थानिक पोलीस अधिकारी हे यासंदर्भात निश्चितपणे ऑब्झर्व करतो पाँच तारीख को तो ईद मिलाद का कार्यक्रम होगा ये तो चांद के दिखने के ऊपर होता है लेकिन जुलूस जो है वो तो दो दिन के बाद यहाँ की कम्युनिटी ने पुलिस के साथ मिलके फैसला लिया है कि गणपति छः तारीख को आ रही हैं उसके बाद एक दिन बाद ये यहाँ का जुलूस निकलेगा ये बहुत ही प्रशंसनीय डिसीजन है अब मैं इनका स्वागत करता हूँ और ये यहाँ के गांव की शांतता बनाए रखने के लिए हमारी यहाँ की कम्युनिटी लिया है मैं उसका स्वागत करता हूँ हो और अभिनंदन करता हूँ हो। हमारे पुलिस यहाँ के जो लोकल पुलिस है उनको पूरा सहयोग कर अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा